ना साथ मेरे.
चलिए शुरू करते हैं.
मित्रांनो, आपण आता कुठे निघालो?
कुठली कंपनी?
कुठे निघालोय?
आम्ही आता सध्याला उटीला, उटीत आम्ही सध्या गुवाहाटीला आहे.
अ, उटीमध्ये- गुवाहाटी नाही, उटीमध्ये निघालोय.
हा.
काय बघायला? टेलिस्कोप, सगळ्यात मोठा.
टेलिस्कोप.
इथनं चंद्र दिसतात, तारे दिसतात.
जगातला प्रत्येक मोठा.
इकडे बघा. हे बघा यांचा सेटअप.
Setup.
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 पोरं.
पोरं बिरं, ही आमची गाडी.
पोरं बिरं, गाडी.
ही तीन गाड्या आहेत.
तीन गाड्या आणल्यात. तिकडं पोरी.
टॉपची कंपनी.
टॉपची कंपनी.
टॉपची कंपनी.
कुठले? रेडिओ
कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन आमची कंपनी बघून?
तुम-
आता तुम्ही तुम्हाला
तुम्ही आलाय हो कंपनी.
असं झालंय का? आता परमिशन काढायचं चाललं आता सध्या सरांची.
परमिशन मिळत नाही काय?
फुकट असल्यामुळे इथं ऐकून घ्यायला लागतं.
तुम्हाला तुम्हाला काय म्हणणार? दोन मिनिटात सांगा. मिश्रा, तुम्हाला काय म्हणणं आहे? इधर आया किस लिए आया?
इधर मानना है भाई, इधर टेलीस्कोप से हम लोग
दूर हो ना.
देखने के लिए नहीं आया है.
हाँ.
हम लोग अपनी चांद देखने के लिए आए हैं.
हा चेतन, काय म्हणणं आहे तुझं काल?
म्हैसूरला जाऊ.
रितेश, रितेश, तू इथं आलास, तुला कसं वाटतंय?
आताशी आलोय, पुढचं माहित नाही. आता पण चांगला होतो, पुढचं काय माहित
नाही नाही पुढचं.
तू कसं वाटतंय चंगाळ्या, तुला काय वाटतंय?
होत असेल तर कसं वाटतंय?
बघू शकता.
यश आहे.
हा.
यश आहे त्याच्या.
बघू शकता.
आपण आता टेलिस्कोप बघायला आलोय.
Radio astronomy centre.
आणि जो व्हिडिओ शूट करताय तो आहे चंगया, यशा चंगया. हा आहे चंगया, हा चंगया आणि त्याचा
मी साडेपाच हजार रुपये दिले, तुम्हाला कसं वाटतंय आल्याबद्दल? मस्त वाटतंय. पैसे भेटलं? मग झालं आता माघारी. आत- आपने ए इकडे बघ, आपने साढ़े पाँच हजार रुपए दिए, इधर क्या देखने आए हो?
मैं तो शीशा देखने आई थी.
क्या?
मेरे से ब्यूटीफुल क्या हो सकता है?
अरे रे. हाँ.
देखियो क्या कर रहा, देखियो क्या कर रहा, देखियो क्या कर रहा.
The next day.
आपण आलेलो आहे रेडिओ ॲस्ट्रॉलॉजीसाठी. रेडिओ ॲस्ट्रॉलॉजी कंपनीमध्ये, गव्हर्नमेंट कंपनी टेलिस्कोप बनायला नाही. टेलिस्कोप मधून how to watch the sun, sun, moon,
Sun, moon,
Satellite.
Astroloy
Satellite.
Universe.
Universe, how to discover universe.
आताच तर बघितलं, माझ्या राशी शनी आहे.
शनी, इथे जर राशी शनी आहे, मग आता याला शनीला दाखवणार आहे.
सॅटर्न ग्रह बघायचा आहे नीट, त्यावर तिथनं पुढे कळेल काय काय
तुम्हाला नाही दाखवणार.
बघूया की चित्र लावलं.
A few moments later.
Picture बघायला निघालो.
मी म्हटलं.
थिएटर मोठा आहे.
तुम्ही एवढा पिक्चर बघून आला, तुम्हाला काय सांगू?
ती ना, ती आ- आधीच्या काळातला व्हिडिओ होता, ते व्हिडिओ मध्ये टी व्ही एकदम जरा
लय आहेत नसते माणसाच्या फिलिंग होते.
फिलिंग माणसाच्या फिलिंग त्याने एक्सप्लेन, ते तो माणूस होता, त्याने एक- एक मॉडेल घेऊन एक्सप्लेन केलं. अर्थ अर्थवर कसं पॅरल असेल त्याच्या इक्वेटरला, तर वर टाकलं.
वर टाकलं वेगळं होतंय.
सात चंगया, सात चंगया.
व्हिडिओ खरं तर तीन तासाचा होता, पण आमचा मूड बघून त्यांनी दोन मिनिटातच तो व्हिडिओ संपवला.
ताराबाग बॉडी कशी बॉडी कशी?
अरे शर्ट फाटेल, शर्ट फाटेल, नको.
तर आता आपण गार्डनमध्ये टेलिस्कोप बघायला, टेलिस्कोप बघायला.
काय दिसायला लागले की त्याच्यात तारा लावल्यात ना?
हा, तारा लावल्यात मध्ये. सात सात इथे कामाला लागणार आहे का तू? सात, तू कामाला लागणार आहे का इथं?
जर मला दिलं ना पैसे, पैसे दिले ना तीस चाळीस पन्नास हजार दिले महिन्याला.
हा.
कामाला ह्यांच्याकडे जाऊ आपण.
कशाला?
ब्लॉक ब्लॉक.
नको नको नको.
एक जाऊ की यशवंत, हा एक्सपिरियन्स.
तू एवढ्या वेळ आत बघितलंस, काय कळलं तुला?
काय काय कळलं तुम्हाला ह्या ह्या संदर्भात?
मला झोप येत होती.
तुम्ही आला industry.
Cancel cancel cancel.
ह्यांच्याकडे जाऊ चल.
काका खाली काय करायला?
हे रीड करते, राईट करते ती.
केवढं मोठं आहे बघ की.
करते.
स्टॅक अँड क्यू पण असेल बघ.
काय हे आणि मध्ये तारे.
ते स्पायडरमॅनचं नो वे म्हणजे होतं तसलं वाटायला.
A few moments later.
हा सर.
मध्ये ब्लॅक होलचा एक फोटो काढलेला, जे आपलं सोलार सिस्टम आहे मिल्की वे, त्याच्यामध्ये ब्लॅक होल आहे. म्हणजे एवढ्या लांब आहे की ते दिसत नाही कुठं कुठल्याच टेलिस्कोपमध्ये. आपलं जो सगळ्यात मोठा टेलिस्कोप आहे जेम्स वेब असून देईल किंवा ते हबल्स आहे, त्याच्यात पण ते दिसत नाही.
हा.
मग ह्या सायंटिस्टने काय केलं तर जे अर्थ बेस्ड टेलिस्कोप आहेत पूर्ण जगात, त्यांचं एक कनेक्शन तयार केलं होतं. आणि असं म्हणतात की अर्थ एवढा मोठा एक टेलिस्कोप तयार झाला, त्यात हे पण होतं, हे एक आहे आणि आपलं नाशिक जवळ एक आहे नारायणगाव, यांचंच आहे ते.
हा.
आणि ह्या सगळं कंबाईन करून त्यांनी तो फोटो काढलेला आणि तो ब्लॅक होलचा एक फोटो तयार झाला तिथे.
होय.
एवढं लांब आहे, म्हणजे हे कॉम्बिनेशन मध्ये करतात हे एकत्र.
केवढं मोठं आहे.
टेलिस्कोप.
कसला आहे?
हा तर टेलिस्कोप आहे.
काका कामाला.
एवढा मोठा. तर टेली टेलिस्कोप मध्ये जे मध्ये जे दोन अँगल आहेत त्याच्यामध्ये तारा आहेत आणि हे तारा तिथनं ते इथपर्यंत ते तीन किलोमीटर, तिथनं ते तीन किलोमीटर बत्तीसशे मीटर, म्हणजे जवळपास तीन किलोमीटरच्या आसपास आहे.
हा. हा.
तर आता बजर वाजलेला.
काहीतरी बजर वाजायला.
बॉम्ब बॉम्ब नाही, आपण आता जावा म्हणतात ती, असा बाद झालं.
आपल्याला
जावा म्हणतात.
इतने दूर आए टेलीस्कोप, क्या आपको क्या पता चला अंदर?
टेलीस्कोप छोड़ो, मुझे देखो.
तर आता आपण निघालोय, आता टेलिस्कोप बघून निघालोय. कुठे निघालोय साध आता? पुढचा स्पॉट कुठं आहे?
पुढचा स्पॉट आपण अ, जाणार आहे.
ए, पुढचा स्पॉट कुठला आहे?
पुढचा स्पॉट कुठला आहे?
पुढचा स्पॉट कुठला आहे?
Three hours later.
Driver driver. आता आपण कुठं आलो? बॉटॅनिकल कुठलं गार्डन? कुठलं?
Mechanical garden.
Mechanical garden.
नाही.
मेकॅनिकल गार्डन हे मेकॅनिकल नाही, I O T garden.
I O T garden.
I O T garden.
I O T garden.
Sir, ये कौन सा गार्डन है?
कर्नाटक
गार्डन. हम कर्नाटक गार्डन, ये कर्नाटक, ये इधर कधी काय हँड वॉश करते. Don't touch to any flower.
आत निघाला आता आत.
So so beautiful, so Just looking like a wow.
Main gate. हा सात वाव.
अरे, इधर बहुत भीड़ जम गई है.
ए, मराठीत बोल.
हा, इधर गर्दी बहुत झालेली आहे, बहुत गर्दी गर्दी खूप झालेली आहे. ह्या रस्त्याने यशवंत, ह्या रस्त्याने जायचंय रे आपण.
आपण इकडे जा.
आयुष, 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 हात पसर.
चला, आयुष, मागे चला. आयुष, हात- हात पसर, हात पसर, हात पसर. तर अ, आपण
चालू चालू.
Your question?
Haridwar से आए हैं.
या या या.
यहाँ किस लिए आए हैं?
कन्हैया मेरा छोटा भैया, मैं बलराम उसका बड़ा भैया. रामायण नौ लाख वर्ष पहले में वो राम, मैं लक्ष्मण. फिर पाँच वर्ष पहले महाभारत में वो कृष्णा कन्हैया, और अभी तो शुरू हुआ है महाभारत.
तर आपलं
गार्डन आहे.
या ठिकाणी उत्कृष्टरित्या
व्हिडिओ नाही चालू तिथं. जिकडे बघेल तिकडे दिसतंय. काय इथं काय नाही. चला.
सबस्क्राईब करो,
सबस्क्राईब आणि
सबस्क्राईब आणि लाईक करो.
तर वाय
ए कुठे निघाले? बुलबुल बुलबुल लाड्या लाड्या ए लाड्या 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 हात करा रे. चला आता आपल्याला जायचं बुलबुल बुलबुल भीतीचा माहोल जीवनामध्ये. हे काय से- सेवा काय थांबल्यात काय इथं सेवा करायला?
अलेक्झांडर the great आहे तो.
हा हे राड करते त्यामुळे ह्याला कुठे घेऊ वाटत नाही. बुलबुल पळत आहे, पळत आहे. बुलबुल्यामध्ये पळत जाणार आहे. आता बुलबुल्यामध्ये आपण एंटर होत आहे. ही झाडं किती वर्ष झाले जुने असतील, तुम्हाला काय वाटते?
शंभर वर्ष.
किती वर्ष झाले जुने असतील वाटते सात तुला?
मला असं वाटत नाही जास्त वर्ष, शंभर नाही, एक पन्नास साठ वर्ष झाले असतील असं.
नाही, मला एवढं वाटत नाही, मला दहा वर्ष जुने वाटते ती.
हा, एका पुस्तकात वाचलेलं दहा वर्ष हे गार्डन एकोणीसशे.
अरे बुल
अरे बुलबुले संपली.
संपली.
अरे आता आता ठीक आहे, इकडे द्या.
इकडे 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 शॉर्टकट शॉर्टकट.
लोकल
लोकल लोकलचा माणूस आपल्या सोबत आहे. तर आपल्याला कुठे जायचं आता?
मला घे की तू ब्लॉग मध्ये.
ये ना बा. आता कुठे आले आपण?
बुलबुला लोकलच्या माणसाला विचारू आपण.
बुलबुल इकडे संपली, इकडे संपले आहे, वाट संपलेली आहे.
संपली
चुकलेला आहे वाट.
तुम्हाला जर वाट घावली तर आम्हाला पण सांगा. वाट घावलेली आहे. ये, ये, नाही वाट वाट घावलेली आहे. चला वाट जिंकलो रे लाचा.
आपण जिंकलो, आपण जिंकलो.
चांगला बोले.
नाही इकडे काय सात तुला सात तर म्हणाय नाही तर काय म्हणायचं? सात ओके ओके सात कुठं आहे? सात कुठं आहे? सातला पुढे पाठव. सात एक
मध्ये.
काय
नाही चालायचं.
तुम्ही ह्या गार्डनला आला, कसं वाटलं?
मस्त वाटलं.
हे काय काय बघितलं तुम्ही?
लागते पण.
फोटो काढले का?
नाही काढ, कोण काढणार झाले.
फोटो की आम्ही आमचा कॅमेरामॅन हो आमचा
कुठे होता?
इथंच होतो.
आमचा कॅमेरा.
तुम्ही मगाचपासून कुठे होता?
आम्ही इथंच होतो पण फोटो काढ- तिथं होतो परत तिथं.
इथेच कुठे होता तुम्ही?
तुम्हाला यशवंत शोधत होता सकाळपासून.
का?
मजा.
मज्जा. मग तुम्ही बुलबुलैयामधून आला, तुम्हाला कसं वाटलं बुलबुलैयामध्ये?
आम्ही भुलभुलाच्या बाहेरून आलो, आत गेलो नाही.
आम्ही आम्ही भुलभुलयात गेलतो, पण भुलभुलया दोन मिनिटात दोन मिनिटात शॉर्टकट लोकलचा आहे माणूस.
पार करून आलो, दोन मिनिटात पार करून आलो. लोकलचा माणूस आहे,
त्यानं शोधलं, आम्हाला बाहेर काढलं.
आम्हाला नाही तर आम्ही खूप अडचण
हा, असा विषय.
आता इथं कशाला आलोय आपण? फाउंटन बघायला आलो. इकडे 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 इकडे.
धबधबा.
धबधबा.
धबा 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 फोटो. हाय गाईज, हाय गाईज, धबा धबा धबा. हाय गाईज, धबा धबा. This is धबा धबा.
Three hours later.
Factory.
लाडू किती फॅक्टरी? लाडू लाडू टी फॅक्टरी आहे का तुमची?
जागा घेतली.
कधी?
कालच जागा घेतली. दोन एक नाव गेलं.
नाव केलंस?
मधुबन आहे का नाही तुमच्या? नाव आहे तुमच्यावर काय?
नको.
एक ए, चहा ये, चहा बनव.
चहा करताय? आज चहा तयार तयार करताय?
चहा चहा चॉकलेट चाय इम्पोर्ट असते, इम्पोर्ट इम्पोर्ट.
आणि तुम
हे चॉकलेट दिलं का?
काय? काय चालू? संपली?
Okay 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 process process. Green leaves, green leaf use कर स्लो स्पीड.
होय की.
असा आहे मोबाईल, असा आहे गोल.
हा. नाही, फॅक्टरी. चहा तयार झाला, चहा तयार झाला. फुकटचा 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 आहे. फुकटचा चहा घेतलेला आहे साधन.
जरा मला अर्धाच कप चहा दिला आहे.
दिला की.
कमच आहे. लाडूच हा मन काय हा मन की
चॉकलेट फॅक्टरी आपण निघालेलो आहे.
निघालेला आहे.
लवकरच हवे.
आज काय खाणार? ब्लॉग बनवणार आहे, व्हिडिओ बनवणार आहे का?
A few moments later.
क्या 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 वादर आहे.
एक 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 फोटो घ्यायचा रे, जवळ आहे की जरा. ओके ओके इकडे. नाही, इकडं दीक्षा, दीक्षा आता इथनं असा.
संपला का दिवस?
चालू आहे दिवस.